माझ्या कथेचे नाव आहे त्रिपाद. त्या दिवशी बहुतेक एस टीच्या गाड्या बंद होत्या, त्यामुळे मी एकटाच मोटरसायकलनं कोल्हापूरला गेलो होतो. कोल्हापूरचं काम संपायला रात्रीचं नऊ वाजले. नऊ नंतर मी मोटरसायकलला किक मारली. सोबत कुणीही नव्हतं. अंधार असल्यामुळे व गाडीला लाईट थोडी कमी असल्यामुळे मी सावकाश येत होतो. मुदाळ तिट्ट्यावर यायलाच मला रात्रीचे पावणे दहा वाजले. मुदाळ तिट्ट्यावर आलो. शेवटच्या सर्व गाड्या गेल्या होत्या, त्यामुळे तिट्ट्यावर कोणीही नव्हतं. कोल्हापूर ते तिट्टा एकटाच आलो. तिट्टा ते सरवडे कोणीतरी भेटेल असं वाटलं, पण तिट्ट्यावर पण कोणीच भेटलं नाही. तिट्ट्यावरून सावकाश सरवड्याकडे यायला लागलो. रात्रीच्या शांत वेळी शृंगार रसप्रधान बागेश्री रागातील बंदिश पायल बाजे मोरी झांझरवारे कैसे आऊ तोरे मिलनारे ही बंदिश गुणगुणतच येत होतो. बोरवडे पाटीच्या अलीकडं एकदम माझ्या मोटरसायकलच्या आडवं काहीतरी आलं. अंधारात नीट दिसलं नाही. मी एकदम कचकन ब्रेक दाबला. गाडीच्या अंधुक प्रकाशात मला जे दिसलं त्यानं मला घामच फुटला. अंग थरथरायला लागलं. घशाला कोरड पडली. तो एक विचित्र प्राणी होता. काळसर करड्या रंगाचा, चिखलामुळे अंगावरचे लांब केस चिकटलेला, घोड्यासारखा दिसणारा, पण घोड्यापेक्षा लहान आणि विशेष म्हणजे त्या प्राण्याला फक्त तीनच पाय होते. मोटरसायकलची लाईट पडल्यामुळे तो प्राणी थोडा वेळ माझ्याकडं आणि गाडीकडं पाहत राहिला व मग एकदमच उडी मारून तीन पायावर उड्या मारत रस्त्या शेजारच्या शेतात गेला. बराच वेळ मला काय करावं ते सुचेना. थोड्या वेळानं मी भानावर आलो. मोटरसायकल सुरू केली आणि घरी आलो. पार्किंगमध्ये मोटरसायकल लावली आणि घाम पुसला. काय हो, काय झालं, घाम का आला? अपर्णानं विचारलं. काही नाही असं म्हणून हातपाय धुवायला निघून गेलो. जेवण वाढलं होतं. जेवणाकडे लक्ष नव्हतं. कसं तरी भाताचं दोन घास खाले आणि झोपायला निघून गेलो. रात्री झोपताना अपर्णानं पुन्हा विचारलं, काय झालंय, कसला विचार करताय, जेवला पण नीट नाही. काय विशेष नाही, माझ्या मोटरसायकलच्या आडवं काहीतरी आलं, त्याचाच मी विचार करतोय, मी म्हणालो. रात्री बराच वेळ काही केल्या झोप येईना. काय असेल ते, कोणता प्राणी असेल या विचारात रात्र गेली.
सकाळी उठल्यानंतर प्राणीशास्त्र म्हणजे झूलॉजी त्याचं पुस्तक काढलं. रात्री पाहिलेला प्राणी दिसतोय काय शोधू लागलो. तसा माझा पण प्राणीशास्त्र हा विषय होताच, पण आतापर्यंत तीन पायाचा प्राणी माझ्या अभ्यासात आला नव्हता. बराच वेळ अभ्यास केल्यानंतर पृथ्वीवर नैसर्गिकरित्या आढळणारे तीन पायाचे प्राणी ज्ञात नाहीत, अस्तित्वात नाहीत या निष्कर्षापर्यंत आलो. मानव दोन पायावर चालतो, गाई म्हैशी वाघ सिंह प्राणी चार पायावर चालतात. पण थॉम्सनने स्पष्ट केल्याप्रमाणे आपल्याला त्रिपाद म्हणजे तीन पायाचे प्राणी दिसत नाहीत. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे या प्राण्यांना चालणं कठीण जातं. गुरुत्वाकर्षणासह अनेक शारीरिक समस्या या प्राण्यांना निर्माण होऊ शकतात. पृथ्वीवर आक्रमण करणारे मंगळवासी तीन पायांचे प्राणी आहेत असं पण माझ्या वाचनात आलं होतं. ते तीन पायासाठी त्यांची यंत्रे बनवतात, त्यांना ट्रायपॉड म्हणतात. याबद्दल सुद्धा मी विचार करू लागलो. पूर्ण दिवस अभ्यास करून झाला, पण तीन पायांचा प्राणी अस्तित्वात नाही हे समजलं, पण मनाचं समाधान झालं नाही. मग एक गोष्ट ठरवली, ज्या ठिकाणी तो प्राणी दिसला त्या ठिकाणाला पुन्हा पुन्हा भेट द्यायची. सकाळी मोटरसायकलनं त्या ठिकाणी गेलो. मोटरसायकल थांबवून रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या शेतात डोकावलं, पण काहीच पत्ता लागला नाही. संध्याकाळी पुन्हा गेलो, पण काहीच कळेना. बऱ्याच जणांना मी विचारलं सुद्धा, तिट्ट्याकडून येताना गाडीच्या आडवा एखादा प्राणी आला काय? सर्वांनी नाही म्हणून सांगितलं. आठ एक दिवसांनी मी तिट्ट्याकडे चाललो होतो. मला शेतात एक साधं घर दिसलं. मी मोटरसायकल रस्त्यावर लावली आणि त्या घराजवळ गेलो. मला बघून घरातून एक म्हातारा बाहेर आला. पाहुणं कंच्या गावचं? त्यानं आस्थेनं विचारलं. मामा, मी सरवड्याचा, मी सांगितलं. का आलतासा? त्यानं मला बसायला दिलं आणि विचारलं. मग मी त्यांना सगळं सविस्तर सांगायचं ठरवलं. मामा, आठ दहा दिवसापूर्वी रात्री दहा वाजता मी मोटरसायकलनं इथून चाललो होतो. माझ्या मोटरसायकलच्या आडवा एक प्राणी आला. मी घाबरलो, कारण तो प्राणी मला विचित्र वाटला, कारण त्याला तीनच पाय होते. माझं बोलणं म्हातारा लक्षपूर्वक ऐकत होता. असा प्राणी तुम्हाला इतक्या दिवसात इकडे कुठं दिसला काय? मी विचारलं.
त्यो प्राणी व्हय, मला माहीत हाय, पण तुम्ही घाबरू नका, कारण त्यो प्राणी दुसरा तिसरा कोण नसून माझा आवडता घोडा आहे, म्हातारा म्हणाला. घोडा? मला तर तो घोडा वाटलाच नाही. शिवाय तो घोड्यापेक्षा लहान होता आणि शिवाय त्याला तीनच पाय होते. बराबर आहे तुमचं. घोडा घेण्याची माझी ऐपत तरी कुठं हाय? अहो ते खेचर आहे, म्हातारा म्हणाला. खेचर म्हणजे? मी आश्चर्यानं विचारलं. अहो खेचर म्हणजे नर गाढव आणि मादी घोड्याचं संकर, किंवा त्याला हायब्रीड म्हणतात. मी त्याला लहानपणापासून पाळलं, नांगराला झोपलं. हे कमी खातंय आणि जास्त जगतंय, म्हातारा म्हणाला. हे तीन पायाचं कसं काय? मी कुतूहलानं विचारलं. त्याचं असं झालं, नांगराला झुपल्यावर त्याचा पाय मोडला. पाय काय दुरुस्त झाला नाही, पाय मुळापासनं कापावा लागला. म्हाताऱ्याचा आवाज कातर झाला. रेसच्या लंगड्या घोड्यांना मारून टाकलं जातं हे मला माहीत होतं. एकदा का त्याचा पाय मोडला की त्याचा जीव घेतला जातो. हजारो जखमी पाय मोडलेली घोडी दरवर्षी मारली जातात, कारण त्यांना लंगड्या कुत्र्याप्रमाणे तीन पायावर चालता येत नाही. सगळा भार पेलण्यासाठी त्यांचे चारही पाय शाबूत असावे लागतात. इतकी वर्ष मी त्या खेचराला नांगराला झोपलं, शेतीला वापरलं. मला त्याला मारावं असं वाटेना, म्हणून मी त्याला बरं करून तसंच गोट्यात बांधून ठेवलं. मी त्याची काळजी घेतोय. त्या दिवशी कसं काय सुटलं कुणास ठाऊक आणि रात्रीच्या वक्ताला तडफडलं रस्त्यात. म्हातारा गहिवरून बोलू लागला. मामा, आता ते कुठं आहे? मी अगतीनं विचारलं. चला दावतो तुम्हाला, असं म्हणून म्हाताऱ्यानं मला घराच्या मागच्या बाजूला पडवीत नेलं. तिथं ते खेचर शांतपणे पडून चरत होतं. त्याला पाहिल्यानंतर माझ्या मनातील भीती नाहीशी झाली. भीतीची जागा कुतूहल, कृतज्ञता आणि प्रेमानं घेतली. धन्यवाद.